अहो, आम्ही आलो होतो रानात कामाला आणि साहेबाचं इथं आलं ना आलं की झाला फोन सुरू. कुठं बी जा, आपला फोन सुरूच असतो. आमचा फोन कुठं बंद नसतो.
ओके बस जरा तिकडे पलीकडे जा, तिकडे पलीकडे जा जरा.
कुठं पण जा बरं का, मित्र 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 मित्रच असे सारखे बरं का, कुठं बी गेलं तरी.
हा बोला ना.
आणि माझ्या मागं लागायचं, तुझ्या बापाने रान बघितलं, तुझ्या बापाने हे केलं, तुझ्या बापाने ते केलं, सारखं माझ्याच बापाच्या मागं लागतं बरं का, त्यांचं काहीच नसतं.
हा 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 खाली जात नाही का?
तर चला मी तुम्हाला दाखवते मग आमचं गवत कसं आहे ते.
बर बर बर.
हे आमचं गवत आहे, कारण का घरी आमच्या 5-6 म्हशी आहेत पण त्या म्हशीसाठी गवत लागतं.
तर चालतं, घ्या दुरुस्त करून ते.
आणि तुम्हाला दाखवते मी, ही आमची सीताफळीची बाग आहे.
हम्म, हम्म.
आणि एवढं रान आम्ही म्हाडं ठेवले कशासाठी माहिती आहे का, कांद्याचं रोप टाकले त्यासाठी टाकायचं, टाकलं नाही अजून, उन्हाळी कांदा करायचा आहे म्हणतं, म्हणजे ज्वारी निघाल्याच्या नंतर कांदा करायचा आहे, त्यामुळे टाकले टाकायचं रोप म्हणून ठेवले.
नाही नाही, मी सांगतो त्यांना. नाही ते, हा ते ठेवून द्या तिकडे.
आणि सगळीकडे तर राजमाच पेरलाय. हे आमचं आंब्याचं झाड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या म्हाताऱ्या जोपर्यंत जिवंत होत्या ना तोपर्यंत ह्या आंब्याला सारखे आंबे यायचे ना, तर म्हाताऱ्या आंब्याखाली येऊन बसायच्या.
चालतंय, बघतो ना.
त्यामुळे लोखंडे साहेबाला आंब्याचं झाड बघितल्या बघितल्या आईची आठवण आली.
हम्म, हम्म.
मग अशी घरी आलोत ना आम्ही, गावाकडे आलो आलो ना, आम्हाला करमत नाही, आमचं सारखं रानातच चक्र असतात.
हो.
मी लोखंडे साहेबाला पण गावात जाऊन देत नाही बरं का, त्यांच्या मित्रांना पण भेटून देत नाही 5 मिनिटं पण. त्यामुळे त्यांना घरी आले की त्यांच्या मित्राचे फोन येतात.
घरी गावात गेल्या गेल्या नुसता चहा पितो ना तर लगेच फोन येतोय. आणि घरी आल्यानंतर उलसकतो असं मोबाईल घेऊन, काही एखादं काही काम असलं, काही बघितलं तर लगेच घ्या इकडे मोबाईल. तुमच्या बी तसंच, तुमच्यात बी तसंच आहे का? मला कमेंट करून सांगा. म्हणजे माझं एक म्हणणे, बायकोला मोबाईल नवऱ्याने घेतला की ते खपतच नाही असं वाटतंय मला.
तुम्हाला मी एक सांगतो लोखंडे साहेब, बायकोचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय असतो माहिती का, नवरा निवांत झोपला किंवा नवऱ्याने बायकोनं किती पण काम करू द्या, तिला काय त्रास होणार नाही, तिचं दुखणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण नवरा निवांत झोपलेला दिसला किंवा नवरा निवांत बसलेला दिसला किंवा ते निवांत मोबाईल घेतलेला बघितला की बायकोला अंग दुखतं आणि बायकोला टेन्शन येतं. कळलं का?
तुलाच येत असेल जास्त.
त्या हर एक बायाचा प्रॉब्लेम असतो, माझाच नाही.
नाही नाही, हर एक ना तुलाच येत असेल जास्त.
नाही नाही. आणि काय झालं माहिती का, रात्री लोखंडे साहेबाला जायचं होतं गावात. लोखंडे साहेब गावात गेले आणि चहा प्यायला बसले की मागून 7, 8, 10 फोन केले. लोखंडे साहेबाला वाटलं काय झालं, लोखंडे साहेब घाबरून आले. मग रात्री आम्ही खाल्ल्या शिव्या, आहे का नाही सांगायला पण आम्ही लय म्हणजे लय शिव्या खाल्ल्या पुन्हा रात्री.
सांगायला तरी लाज वाटते जरा जीवाला तुझ्या.
त्याला काय तेव्हा तोंड बोलते आणि मग मार खात.
तोंड बोलल्यावर पाठ मग होईन एका दिवशी.
तेच म्हणलं तोंड बोलल्यावर आणि पाठीनं जरी मार खाल्ला आणि शिव्या जरी खाल्ल्या तरी सांगायला काय लाज आहे तेव्हा.
तोंड बी खाईन एका दिवशी मार.
पण त्याला काय सांगायचं, खरं सांगू का, मला मारलं ना लोखंडे साहेबांनी तर तुम्हाला मी सांगते, टेन्शन नका घेऊ, मला काय लाज बीज वाटत नाही. हां, ती 9-10 वर्षाखालीच मी ठेवून आली आईवडिलाच्या घरी, लाज सोबतच घेऊन नाही आली, माहिती का.
बरं ते काम करायचं बघा तेवढं.
चला मग आता फायनली गवत कापले, आता निघायचंय घरी. मग आपण असल्यावर तर नसतंय काही काम, ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असते त्या दिवशी तर निवांतच असतो ना आपण, इकडं फिर तिकडं फिर, नाही येत तुम्हाला काय कर नाही येत भिजून.
पाऊस आला, पाऊस आला चल.
पुण्यात आपण असल्यावर इकडे फिर तिकडे फिर आपलं चालूच असतं का नाही, काही काम नसतं.
हम्म.
पण आता आपण आलो तिथं 4 दिवस तर द्या ना 4 दिवसाचा इसावा तुमच्या आईवडिलाला, काय प्रॉब्लेम आहे आपल्याला. आज आपण जर ह्यांना इसावा दिला ना तर उद्या ह्यांना ही आपली लेकरं आपल्याला इसावा देतील. कसं माहिती का, पहिलं आज ह्यांनी केलं तर नाताला फेडायचं होतं, पण आता तसं नाही आहे.
नाही, मी आई वडिलाला काहीच त्रास देत नाही बाबा मी तर.
आता जर स्वतः केलं ना तर स्वतःच फेडायचे, हाताने करायचे नाही हाताने फेडायचे.
हम्म.
त्यामुळं आपल्या जीवावर 4 दिवस त्यांनी आईस करू द्या, अकर तर आपण 12 महिने तर नसतो, पण हायत तर करू द्या ना, असं माझं म्हणणं आहे.
मला भांडली तर काय वाटत नाही, पण माझ्या आईवडिलांना तुझ्या आईवडिलामध्ये भेदभाव केला नाही, त्याच्यामुळे जास्त आपलं भांडण म्हणजे लागत नाही मला थोडक्यात.
अहो, ते आईवडील तुमचे जरी असले ना तरी ते माझे आईवडील, कळालं का? मी कधी भेदभाव नाही केला आणि कधी करणार बी नाही मरेपर्यंत.
म्हणूनच माया करतो मी बी तुझी.
तसंच असतंय मग.
नाहीतर का नाही असं ढेकळाने धुतला असतं रानात तुला.
<laughs> नाही धुतात तुम्ही, नाही धुत तुम्ही.
हं.
मला धुतलं की दादा तुम्हाला धुतेत. <laughs>